नमस्कार मी संतोष सानप मी आता जहालालनेवरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागे पण माझ्या सोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना हे बघा हे समृद्धी हवे तास झाले पोलिस वाल्यांना फोन करतोय समोरच्या गाडीचे चार टायर बंद झाले पोलिस ची मदत अजिबात होत नाही या रोडवरती समृद्धी महामार्गावर प्रवास करण्या सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर खेळ टोकून रॉबरी वगैरे प्रकार लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या रस्त्यावरती हो किंवा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी त्या तडेमृत्यासाठी ग्राउटिंगचं काम केलं जात आहे तर ते ग्राउटिंगचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचं नोझल टाकून केमिकल टाकलं जातं त्याच्यामुळे आपला त्य असे खिळ दिसत आहे म्हणून आपला एक जे खेळ दिसत आहेत की खेळ नसून हे नौढल आहे हे सर्व काम सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे तरी सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिंदास प्रवास करावा